त्याचबरोबर नागपूरमधल्या यशवंत विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे आमचा प्रतिनिधी रजत वशिष्ठने.
खूप आनंद झाला आहे. एक्सपेक्ट केले नव्हते एवढे, 98 केले होते, पण एवढे मिळाल्यावर खूप जास्ती आनंद झाला आहे.
कुठल्या कुठल्या विषयात कसे कसे मार्क्स आहेत तुला?
गणितात 100 आहेत, सायन्समध्ये 98, सोशल सायन्समध्ये 99, संस्कृतमध्ये 94 आणि इंग्लिशमध्ये 96, मराठीमध्ये 80.
तुला भविष्यामध्ये काय बनायचं आहे, काय स्वप्न स्वतःसाठी बाळगलं आहे आणि एवढे उत्तुंग कामगिरी केल्यानंतर त्या स्वप्नाच्या जवळ आणखी पोहोचला असं वाटतंय का?
स्वप्नाच्या थोडं जवळ गेलो आहे. मला एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचं, त्यासाठी चांगले कॉलेजेस मिळावे असं इच्छा होती. एवढेच म्हणजे चांगले पर्सेंटेज मिळाल्यावर आता चांगलं कॉलेज 11वी 12वीसाठी मिळेल ही अपेक्षा आहे.
एरोनॉटिकल इंजिनिअरिंग केल्यानंतर नासा गाठणार आहे की इस्रो गाठणार आहे?
नासाची इच्छा नाही आहे आता सध्या, भारतासाठीच काम करायची इच्छा, त्यामुळे इस्रोमध्ये.
मी एक गोष्ट सांगू का, हे आपलं कंबाईंड एफर्ट असतं सगळं. म्हणजे फक्त मी मेहनत केली असं नाही, ऑटोवाले, रिक्षावाले, आई बाबा, सिक्युरिटी गार्ड, सगळे माझे म्हणजे शाळेचे टीचर्स, चपरासी, सगळ्यांनी मला सपोर्ट केला आणि आज असं यश मिळालेलं आहे मला.
भविष्यामध्ये स्वतःसाठी काय स्वप्न आहे, काय व्हायचं आहे तुला?
मला कॉम्प्युटरमध्ये खूप इंटरेस्ट आहे, गेमिंग, सॉफ्टवेअर, त्याच्यामध्ये मला खूप इंटरेस्ट आहे आणि मी आता बघतो इंजिनियर कॉम्प्युटर सायन्समध्ये.
प्रोग्रामर बनायचं आहे?
प्रोग्रॅमर.
मला खूप आनंद होतोय की मला 98% मिळाले. वर्षभर मेहनत तर करायचीच होती आणि मला तेवढे मार्क स्कोअर करायचे होते, कारण माझ्या आईवडिलांसाठी मला काही करायचं आहे पुढे जाऊन, तर त्यांच्यासाठी, त्यांच्या मेहनतीसाठी मी चांगला अभ्यास केला आणि त्यासाठी पुढे जाऊन त्यांची लाईफ चांगली करायसाठी मी पुढे प्रयत्न करत राहील. आणि जेवढे प्रयत्न, एवढे पर्सेंटेज मिळवायसाठी आवश्यक होते तेवढी मी ताकद लावून आपली छान मेहनत केली आणि त्याचं फळ मला आज मिळालेलं आहे.
भविष्यात काय व्हायचं आहे तुला, काय स्वप्न बाळगलंय स्वतःसाठी?
मला भविष्यात IPS officer बनायचं आहे, कारण जे काही देशामध्ये सध्या घडत आहे किंवा वाईट घडामोडी होत आहे, तर त्याच्यासाठी मला काही पर्सेंट का होईना पण वर्क करायचं आहे, म्हणून मला IPS officer बनायचं आहे.